नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आज आपण महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात. पहा मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आजचा वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांचा शासन निर्णय. चला तर डिटेलमध्ये जी आर पाहूयात. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत. बघा, शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महा महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. बघा, मुद्दा क्रमांक दोन, शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहेत त्याच प्रकारे यापुढेही लागू राहतील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय अधिकारी कर्मचारी वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली खर्च टाकण्यात यावा. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की महागाई भत्ता एक जुलै दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के झालेला आहे. अर्थात तीन टक्के महागाई भत्ता झालेला आहे. तीन टक्के महागाई भत्ता वाढलेला असून तो त्रेपन्न टक्के झालेला आहे. मित्रांनो, दुसरी आनंदाची बातमी म्हणजे महागाई भत्ता केवळ तीन टक्के वाढलेला नसून एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस साधारणतः सात महिन्याचा या ठिकाणी महागाई भत्ता थकबाकी देखील तुम्हाला फेब्रुवारीच्या वेतनासोबत मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी M H G R G R scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.